आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नवीन वर्षाच्या सुरुवातीस दाक्षिणात्य सिनेमा स्टाईलने एकाची निर्घृण हत्या. पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ननाशी आउटपोस्ट, तालुका दिंडोरी येथे गावाच्या भरवस्तीत सकाळी 10 वाजेच्या सुमारास पूर्ववैमनस्यातून एकाची धारदार कुऱ्हाडीने वार करत हत्या केल्याची घटना घडली आहे. हत्या केल्यानंतर आरोपी ने मयताचे शिर घेऊन कुऱ्हाडीसह पोलीस ठाण्यात पोहोचला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ननाशी आउटपोस्ट प्राथमिक आरोग्य केंद्रानजीक ननाशी गावाजवळील गुलाब रामचंद्र वाघमारे, सुरेश बाके व विशाल बाके यांच्यात काही कारणावरून गेल्या 2 वर्षापासून वाद सुरू होता. या वादाच्या कारणावरून वाडीवऱ्हे पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल करण्यात आली होती. मात्र आज 9 वर्षाच्या सकाळीच गुलाब वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यात वाद उफाळून येऊन त्याचे रूपांतर हाणामारी झाले. यात सुरेश बोके, विशाल बोके यांनी थेट गुलाब वाघमारे याचे मुंडके कुऱ्हाडीने धडावेगळे केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. यानंतर बोके बंधूंनी सिनेस्टाईल पद्धतीने मयत वाघमारेचे मुंडके व हत्यार घेऊन ननाशी पोलीस ठाण्यात दाखल होत झालेल्या घटनेचा खुलासा केला. या खुनाच्या घटनेमुळे ननाशीत तणावाची स्थिती निर्माण झाली असून गावात पोलिसांची कुमक दाखल झाली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.